नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, कन्या राशीचे एप्रिल 2025 या महिन्याचे संपूर्ण मासिक राशी भविष्य कसा असेल एप्रिल महिना कन्या राशीच्या लोकांसाठी, त्यांच्यासोबत कोणत्या गोष्टी होतील, कोणत्या गोष्टी होणार नाही, त्यांनी काय करावे काय नाही करावे याबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कन्या राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, एप्रिल या महिन्यात कन्या राशीच्या करिअरमध्ये स्थिरता आणि प्रगतीची शक्यता आहे. नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, ज्यामुळे कामाचा ताण वाढू शकतो. तथापि आपल्या धैर्य आणि मेहनतीमुळे हा कालावधी लाभदायक ठरू शकतो. व्यवसायात नवीन गुंतवणुकीसाठी हा महिना अनुकूल आहे. आर्थिक दृष्टिकोनातून एप्रिल महिना संतुलित राहील. आपल्या प्रयत्नांमुळे उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. तथापि अनपेक्षित खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. विशेषतः 3 एप्रिलनंतर तुमच्याही खर्चामध्ये वाढ होऊ शकते, ज्यामुळे आर्थिक संतुलन तुमचे बिघडू शकते. आरोग्याच्या बाबतीत हा महिना सामान्य राहील, मात्र मानसिक तणाव आणि अनिद्राची समस्या जाणवू शकते. विशेषतः महिन्याच्या मध्यात मानसिक बैचेनी आणि तणावाचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो, ज्यामुळे अनिद्रा आणि डोकेदुखीसारख्या समस्या उद्भवू शकतात. म्हणून शरीराची, मनाची काळजी घ्यावी. कौटुंबिक जीवनात सामंजस्य आणि संतुलन राहील. नवरात्राच्या धार्मिक कार्यक्रमांमुळे नात्यांमध्ये मधुरता येईल. प्रेमसंबंधांमध्ये संवाद वाढवणं आवश्यक आहे. लांब अंतराच्या संबंधांमध्ये तणाव येऊ शकतो, ज्यामुळे ब्रेकअपची शक्यता आहे. तुम्ही नियमित योग आणि ध्यानाचा सराव करा, संतुलित आहार घ्या, पुरेशी विश्रांती घ्या, नात्यामध्ये संवाद आणि वाढवा आणि मतभेद टाळा. तर मित्रांनो, हे होते कन्या राशीचे एप्रिल महिन्याचे संपूर्ण मासिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.